मामांनी मेंढ्या राखत राखत उन्हाळा गेला, पावसाळा गेला, असे अनेक ऋतू यायला लागले. आणि एके दिवशी प्रसंग असा आला होता, पावसाळ्याचे दिवस चालू झाले आणि पावसाळ्याच्या दिवसामध्ये बाबा पाऊस भरपूर असतो आपल्या भागात, बरोबर का? आला म्हणजे भरपूर येतो या आणि नसला म्हणजे काहीच नसतो या. ज्यावेळी कर्नाटकामध्ये जास्त पाऊस असतो, आपल्या इकडं पाऊस कमी असतो, आणि आपल्या इकडं पाऊस जास्त असतो, कर्नाटक कर्नाटकात पाऊस हा कमी असतो. इकडच्या भागामध्ये भरपूर पाऊस झाला, मेंढरांच्या गुडघ्याला पाणी लागायला लागलं, मेंढ्याने चरायचं कुठं? आणि मामाने मेंढरं केली म्हणजे सामान्य नाही. आज आपल्या गावात संत बाळूमामांच्या मेंढ्या आल्यात. खऱ्या अर्थानं मामांची मेंढी म्हणजे ही साक्षात भगवंत आहे बरं का. प्रत्येक मेंढीच्या रूपात संत बाळूमामा आहेत. म्हणून आपल्या रानात मामाच्या मेंढ्या चरू द्या, ही मेंढी माऊलीची ताकद आहे. मामा मेंढीची निर्मिती केली माझे सामान्य नाहीत. संत बाळूमामा म्हणजे एक प्रकारे डॉक्टर आहेत. काय आहेत डॉक्टर म्हणजे कोण? वैद्य आहेत. का वैद्य आहेत? मेंढी माऊलीची निर्मिती केली म्हणून. त्याला गीत पण आहे बघा, लय गोड गीत आहे ते. बाळू मामा वैद्य,
त्यान मेंढ केला पैद पैद,
बाळू मामा वैद्य वैद्य, त्यान मेंढ्या केल्या
रुद्राचा अवतार तो रह्यो राहतो आदमापुरा.
हो अवतार तोरयो रातो बापुरा,
देवदोनी भंडारा वाटे ज्ञानाची अमृतधारा,
ज्ञानगंगेची रेशमी पेट
त्याला सोन्याची किनार,
रूपा दिसे मनोर, त्याच्या नजरेत तलवार. ये बाळू मामा वैदव
त्याने मेंढा केला पैद पैद,
हो
बाळू मामा
बोला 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 बाबाच्या नावानं, बोला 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 बाबाच्या नावानं, बोला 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 बाबाच्या नावानं.
त्याने मेंढा केला पैद पैद मेंढा केला पैद.
वैद्य म्हणजे डॉक्टर का तर मेंढी माऊलीची वारुळातून निर्मिती केली या, म्हणून संत बाळूमामा हे बाबा अधिकारी संपन्न संत. मी कुठल्या संताला तुच्छ लेखत नाही, पण सगळे संत एका बाजूला आणि संत बाळूमामा एका बाजूला आहेत. असं का म्हणता हो महाराज? त्याचं बी कारण आहे. सगळे संत आपापल्या जागेवरती बसून जगाचं कल्याण, जगाचं हित साधतात. पण ऐका, अरे या जगाच्या पाठीवर एकमेव संत असेच जे रानोमाळाने गावागावाने गल्ली बोळाने नवे नवे अख्ख्या जगभर फिरून मुक्या जनावरांचा पायदिंडी सोहळा घेऊन जगाचं कल्याण करणारे एकमेव संत माझे बाळूमामा. विठ्ठल विठ्ठल.
मामाने मेंढरं केली आणि मेंढरं केल्यानंतर एके दिवशी असा प्रसंग आला, आपल्या भागात पाऊस कमी असला की तिकडं जास्त, आणि तिकडं जास्त असला की इकडं कमी. इकडच्या भागात पाऊस भरपूर झाला, मेंढ्यांच्या गुडघ्याला पाणी लागायला लागलं. मेंढ्या मामाने विचार केला मेंढ्याने चरायचं कुठं. आणि एके दिवशी असा प्रसंग आला, मामाने मेंढरा आता म्हणले कर्नाटकात न्यायची. मला वाटतं मी पाठीमागे सांगून गेलतो का नाही, तरी सुद्धा परत सांगेल. मेंढरा कर्नाटकात न्यायचा विचार केला होता. आता एका पाट एका पाट एका पाट एका पाट बाळूमामाने दहा बारा मेंढ्या ठरल्या. त्यावेळी मामांकडे दोनशे ते तीनशे मेंढ्या होत्या आणि एक मेंढरू पुढं आलं की त्या पाठीमागं सगळे येतात, बरोबर का? मेंढराची जात कशी आहे सगळ्याला माहिती आहे. एक फिरलं की त्या पाठीमागं सगळे जात असतात. सगळी पाठोपाठ पाठोपाठ मेंढ्या यायला लागल्या. बाळूमामाने विचार केला मेंढरं पलीकडे न्यायची. जाता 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 पावसाळ्याचे दिवस नदी आडवी लागली. त्या नदीचं नाव होतं घटप्रभा आणि ओलांडून पुढच्या गावाला जायचं होतं. त्या गावाचं नाव आहे तिगडी. सांगितलेलं का हो त्या दिवशी? नव्हतं सांगितलं. हे ऐका आता. घटप्रभा नदी पार करून पुढच्या गावाला जायचंय, त्या गावाचं नाव आहे तिगडी. हा, काय नाव या? तिगडी. पार करून पुढे जायचं, पण करायचं काय? नदी तर तुडुंब वाहते या. पावसाळ्याचे दिवस, तिथे एक नावाडी दिसला. त्या नावाड्याला मामाने हाक मारली, ए नावाड्या. का हो मामा? अरे या मेंढ्या पलीकडे न्यायच्यात. मामा म्हणला नेऊ की, पण त्यानं ठरवून घेतला हो. <laughs> नाही घ्यावा बाळू मामाचं ठरवून, पण त्यानं घेतलं. असं द्या. चला म्हणला मामा, लहान मेंढरू असेल चार आण्याला, मोठा असेल तर आठ आण्याला. बरोबर, चार आणि चार आणि किती रे? चार आणि चार आणि आठ आणि आठ आणि आठ आणि ते सोळानी म्हणतो या.
आठाने रुपया
हा, असू द्या. चला रुपया आठ आणि आठ आणि एक रुपया ठरलं गड्या. लहान मेंढरू चार आण्याला, मोठं मेंढरू आठ आण्याला. एका पाट एका पाट दहा बारा मेंढ्या नावेमध्ये टाकल्या. नावाडी नाव हाकू लागला. नावाड्याने दहा बारा मेंढ्या नावेमध्ये टाकल्या आणि पलीकडे जाताना नाव हाकत हाकत मधोमध गेला आणि मनात पाप आलं. काय पाप आलंय? ह्यातलं एखादं मेंढरू घ्यायचं आणि पाण्यात टाकायचं. आणि पाण्यात टाकल्या मेंढराला काही पोहाय शिकवावं लागत नाही. पोहाय शिकवावं लागतं एकाच जातीला, त्याचं नाव आहे माणूस. सगळं प्राणी आडवा इथं बाबा, है का नाही? एकटाच उभा माणूस या. वर बसलेला देव विचार करतो या, माणूस उभा असून एवढा आडवा वागतो या. हा आडवा असता तर कसा वागला असता? देवाला प्रश्न पडला, एवढी विचित्र माणसं वागायला लागली. बाबा त्यातले एक दोन चार मेंढ्या नावेमधून टाकल्या. पलीकडे गेला. मामा सगळं बघत होते बरं का, मामाला सगळं कळतं या. संत बाळूमामाला सगळंच कळतं. ऐका, मामाने पाहिलं, त्यानं नावेतून मेंढ्या टाकल्या. हाकत हाकत नाव पलीकडे गेला. एकटा नावाडे असेल तर नावेतून उडी टाकतोय आणि अलीकडे येतोय, मग नाव अलीकडे उडतोय. नाव अलीकडे उडत असताना बाळूमामाने आईल तीरावरून पैल तीरावर निका फू केलं आणि वाऱ्याच्या द्वारा ती नाव अलीकडे उडत असताना नावेच्या कड्याच्या बरोबर मध्ये त्या नावाड्याचा हात सापडला. नावाडी रडू लागला, आरडू लागला, विवळू लागला, मोठमोठ्याने रडतोया. अलीकडचा आवाज पलीकडे जातोय. सोबत पुण्या शृंगारे म्हणतोय, मामा अहो तो नावाडी रडतोय, आरडतोय, मोठमोठ्यानं ओरडतोय. मामाने सांगितलं येड्या तो रडत नाही, मी रडवला या. का हो मामा आज दिसलं नाही का नावेतून मेंढ्या बाहेर टाकल्या? होय मामा, मेंढ्या तर तरताना दिसतायत. मग मामा एवढा सायास एवढा आटास करायची काय गरज आहे, या नदीतूनच वाट काढा. मामा म्हणले होय गड्या, हे कळालंच नाही. म्हणून माळू मामाने बटव्यातला भंडारा काढला. आणि मामांचा भंडारा म्हणजे सोन्यासारखा आहे बरं काय का. या संत बाळूमामांचा चिमूटभर भंडारा म्हणजे सोन्यासारखा आहे. आणि हे कळण्यासाठी अगोदर मामांचं दास व्हावं लागतं, या मामांचं भक्त व्हावं लागतं. आणि मामांचं भक्त होण्यासाठी आफाट जन्मीचं पुण्य लागतं. कुणाच्या सुद्धा भाग्यात नाही, तुमचं आमचं पुण्य आहे म्हणून आपण या मामांच्या दरबारात आलो, कुणी सुद्धा येत नाही. भाग्यवान लोक या संत बाळूमामांच्या दरबारात येत असतात. ऐका, मामाने बटव्यातला भंडारा काढला आणि घटप्रभा नदीमध्ये सोडला. सोडल्याबरोबर सांगितले, ये माये मुख्य जनावर आहेत ग, लेकराला वाट करून दे. असं म्हटल्याबरोबर अरे जशी गोपाल कृष्णाच्या पदस्पर्शाने यमुना माता वसरली ना, तशी माझ्या संत बाळूमामाच्या पदस्पर्शाने साक्षात घटप्रभा नदी दुभंगली. इकडचं पाणी इकडं झालं, इकडचं पाणी इकडं झालं आणि मधून वाट निर्माण झाली. आणि संत बाळूमामाने आईल तीराच्या मेंढ्या पैल तीराला पोहोचवल्या. बोला बोला बाळूमामाच्या नावानं, बोला बोला बाळूमामाच्या नावानं, बोला बोला बाळूमामाच्या नावानं.
चांगलं चांगलं चांगलं.
नदी सुद्धा दुभंगवण्याची ताकद कुणामध्ये असेल तर या संत बाळूमामा भगवंतामध्ये आहे रे. मामाने नदी दुभंगावली. रात्रीची वेळ झाली, बाळूमामा बाजू बसले. पुण्या पशनगारी नावाचा भक्त पुढाला. म्हटला, मामा अहो तुम्ही सांग सामान्य नाही, अशक्य शक्य करताय, आज नदी दुभंगावली, मामा तुम्ही सामान्य नाही, आम्हाला तुमची सेवा करू द्या. मामाने सांगितलं, अरे माझी काय सेवा करताय? जगद्गुरु तुकोबाने सांगितलं तसंच करा तुम्ही, काय करा त्या भगवंताची सेवा करा. मामांच्या काळात सुद्धा नारायण बुवा गोंधळी नावाचा एक कीर्तनकार होता, प्रख्यात होता बाबा. त्याला सुद्धा लोकांनी काय त्यांच्या दुश्मनांनी घशाला त्रास व्हावा म्हणून शेंदूर त्याच्या जेवणामध्ये टाकला होता. का तर घशात. मग सांगितलं मी, चांगल्या माणसाला विरोधक आणि चांगल्या रस्त्याला गतिरोधक असलेच पाहिजे, त्याशिवाय प्रगती होत नाही. त्याच्या सुद्धा जेवणात शेंदूर टाकला. मामाने त्याच्या कपाळाला भंडारा लावला होता. चार पाच दिवस गेलेला आवाज एका क्षणात आला होता. ही भंडाऱ्याची ताकद या, ही ताकद भंडाऱ्याची या. त्या काळामध्ये सुद्धा कीर्तनकार असायचे आणि जगद्गुरु तुकोबारायांची ख्याती अशीच सांगायचे. एक दिवशी बाळूमामा म्हणले, ऐका तुम्ही माझी सेवा करू नका, तुम्हाला ऐकायचं ना कुणाची सेवा करा, ऐका आजच्या कीर्तनातून. मामाने सांगितलं. कीर्तन तळावरती चालू झालं. जगद्गुरु तुकोबारायांचं चरित्र सांगायचं चालू केलं. आणि जगद्गुरु तुकोबारायांचं चरित्र बाबा माझ्या तर फार जिव्हाळ्याचं आहे. जगद्गुरु तुकोबारायांचं चरित्र सांगावं तेवढं कमी आहे. सगळ्या संतांमध्ये श्रीमंत संत जगद्गुरु तुकोबाराय. पहिली कर्जमाफी कोणी केली असेल तर जगद्गुरु तुकोबाराय. एवढे जगद्गुरु तुकोबाराय जहागीरदार श्रीमंत आहेत, पण ते काय म्हणतात सांगू का? काय मी पतित कीर्तिवान. तुकोबाराय म्हणतात मी श्रीमंत, मी जहागीरदार घरी. हा संताचा दरबार, हा मामांचा दरबार, हे तर सगळ्याला सामान्य आहे. म्हणून बाळूमामाच्या दरबारामध्ये सगळ्याला सामान्य आहे आणि सेवेला किंमत आहे, म्हणून नम्र होऊन या. ऐका, संत जगद्गुरु तुकोबारायांचं चरित्र सांगायचं चालू केलं. जगद्गुरु तुकोबाराय एके दिवशी प्रसंग असा झाला बाबा, देहू गावामध्ये कीर्तन रोज व्हायची आणि देहू गावामध्ये कीर्तन होत असताना एके दिवशी बाहेरगावचा कीर्तनकार बोलावला. काही कारण असं तो येत नसायचा, म्हणजे दुसरीकडे वाढवून मिळालं म्हणून जात नसायचा. तो काय दोन हजार चोवीस पंचवीसचा नव्हता, तो जगद्गुरु तुकोबाराय सोळाव्या शतकामधले होते. बाबा तसं काय नाही, एखादं कीर्तन करण्या आलं म्हणजे काय घरची अडचण असू शकते, घरात एखादी आपत्ती घडते त्यामुळे कीर्तन करायला जाता येत नाही. बरं तसं घडलं तर कीर्तनाला गेलं तर लोक म्हणतात पैशाच्या मागं पळतोय, म्हणजे त्यांना का मरावं का? लोक काही लोकांकडे कधी लक्ष द्यायचं नाही. लोक चांगलं केलं तरी वाईट म्हणतात आणि वाईट केलं तरी चांगलं म्हणतात. लोकांकडे कधीच बघायचं नाही. आपल्याला माहिती नाही आपण सरळ मार्गाने चाललोय, बास टेन्शन घ्यायचं नाही. भगवंत आपल्या पाठीशी उभा असतो, खऱ्याच्या पाठीमागं देव आहे. हा एक आहे गाड्या, तुम्हाला थोडा त्रास होणार पण खरं हे कायम टिकणार. खोटं थोड्या दिवस उड्या मारतं आणि नंतर जाग्यावर बसतं, पण खरं हे त्रिकालबाधित सत्य आहे आणि ते टिकून राहतं. म्हणून खऱ्या मार्गाने चाला आणि नीतिमत्तेने चाला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. देहू गावामध्ये कीर्तन चालायची आणि एके दिवशी कीर्तनकार नाही आला का नाही, गावात कीर्तन होत नसायचं. म्हणून गावातल्या लोकांनी जगद्गुरु तुकोबारायांच्या पुढे यावं. म्हणे तुकोबाराय, अहो एखाद्या कीर्तनकाराला बोलवलं की ते येत नाहीत, गावाचा नियम बंद पडतोय, आमच्या अशी इच्छा या तुम्ही कीर्तन करावं. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात कीर्तन करावं एवढा अधिकार माझा आहे वय. कोण म्हणतंय? जगद्गुरु तुकोबाराय कीर्तन करावा एवढा अधिकार माझा आहे वय. नाही तुकोबाराय, आमची इच्छा आहे तुम्ही कीर्तन करावं. प्रमाणाला उभा राहणारे, गायन करायला उभा राहणारे जगद्गुरु तुकोबाराय कीर्तनाला उभा राहिली. गायन करणारे कीर्तनकार होतात त्यावेळी सुद्धा आणि आत्ता सुद्धा भरपूर. <laughs> बाबा गायन करणारे जगद्गुरु तुकोबाराय कीर्तनाला उभा राहिली. कीर्तनाला उभा राहिल्याबद्दल राहिल्याबरोबर संत बा संत जगद्गुरु तुकोबाराय कीर्तनाला उभा राहिले का नाही, गावातल्या असे कीर्तनातील लोक अचानक उठायचे आणि जगद्गुरु तुकोबारायांना काही प्रश्न विचारायचे आणि त्या प्रश्नाचं निरसन जगद्गुरु तुकोबाराय करायचे. आणि काही भागामध्ये अजून अशी प्रथा आहे अनिकेत महाराज, मला एक दोन भागा एक दोन प्रसंग असे आले, लोक तिथं गेलं का नाही अचानक कीर्तनात येतात आणि अभंग चिठ्ठी लिहून आणलेला असतो, ह्या अभंगावर कीर्तन करा. आणि हीच खरी कीर्तन करायची परीक्षा असते बरं का, ही खरी परीक्षा आहे. ऐका, त्यावेळी एखादा साधक उठायचा आणि काही प्रश्न करायचा आणि त्याचं सोडवण तुकोबाराय करायचे. एके दिवशी एक साधक उठला, म्हणला तुकोबाराय आजच्या कीर्तनातून आम्हाला असं काहीतरी सांगा जेणेकरून आम्हाला सुख मिळेल, जगात सुख असं कुठं या. त्यावेळी जगद्गुरु तुकोबारायांनी सांगितलं, बाबा जगात सुख असं कुठंच नाही. कबीरदास महाराज सांगतात, जो दो, जो देखे सो दुखिया बाबा सुखिया कोही नाही. जगाच्या पाठीवर सुखिया असं कुणीच नाही. मग जगद्गुरु तुकोबारायांनी सांगायचं चालू केलं, बाबा सुख जर पाहिजे असेल तर सर्व सुखाचे आगर किंवा हा सुख सोहळा काय वा किंवा काय वानू किंवा स्वर्गी नाही, कुठं सुख या तर या भगवंताच्या नामामध्ये.
स्वर्गी नाही
किंवा अवघाचे संसार सुखाचं करीन सुख कधी आहे जाई न गे माई तया पंढरपुरा भेटेन माहिरा.
या पंढरपुरा
पांडुरंगापाशी गेल्यानंतर सुख आहे, पण सुख जर पाहिजे असेल तर देवापाशी जावं लागल. आणि देवापाशी जाण्यासाठी चार मार्ग आहेत बाबा. किती? पाचवा मार्ग म्हणसाल तर अजिबात नाही. चार मार्ग देवापाशी जाण्यासाठी. पहिला मार्ग देवापाशी जाण्याचा, त्याचं नाव आहे ज्ञान. दुसरा मार्ग देवापाशी जाण्याचा, त्याचं नाव आहे कर्म. तिसरा मार्ग देवापाशी जाण्याचा, त्याचं नाव आहे योग. आणि चौथा मार्ग देवापाशी जाण्याचा, त्याचं नाव आहे भक्ती. कर्म, योग, ज्ञान आणि भक्ती हे चार मार्ग सांगितले, पाचवा मार्ग नाही. बर महाराज, ज्ञानाने आम्ही देवापाशी जाऊ शकतो का? हो, माणसाला ज्ञान पाहिजे, ज्ञानाशिवाय माणूस ठरत नाही. ज्ञान असलं पाहिजे. पण कसं होतं या माणसाकडे लय ज्ञान आलं की माणसाला गर्व होतो या. महाराज गर्व होतोय म्हणजे काय? हो, ज्ञान आला की माणसाला गर्वच येतो. ज्ञान आला की डॅश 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 सारखी फुगीर जात कुठली नाही ध्यानात ठेवायची. हे करणारा कळलं आता कोणाला नाही. ज्ञान आलं की गर्व येतो या. बर, ज्ञान आलं की गर्व येतोय म्हणजे ज्ञानाने आम्ही देवापाशी पोहोचू शकत नाही. दुसरा मार्ग योग. योगाने जर देवापाशी पोहोचायचं म्हणाल तर योग सांगतो या भुकेल्याची भूक खावे, तहानलेल्याची तहान प्यावे. तुम्हाला भूक लागली का नाही, अन्न खायचं नाही, भूकच खाऊन टाकायची. तहान लागली की पाणी प्यायचं नाही, तहानच पिऊन टाकायची. योग कठीण आहे, योगाने आम्ही देवापाशी पोहोचू शकत नाही. तिसरा मार्ग कर्म म्हणाल तर कर्म बांधून ठेवतंय, केले कर्म झाले तिची भोग आली उपजली मेली.
उपजले मेले ऐसे
जसं करायचं तसं भरायचं. कर्म हे बांधून ठेवतंय, जे कराल ते भराल, जे पेराल ते उगवणार आहे. कर्म हे बांधून ठेवतंय. राहिला चौथा प्रकार भक्ती. भक्ती हा असा प्रकार आहे जो तुम्हाला फक्त देवापाशी पोहोचवतो. बाबा भक्तीची जोड तुम्ही ज्ञानाला लावा. बघा, भक्तीची जोड ज्ञानाला लावा, तिथं गर्व राहत नाही. भक्तीची जोड योगाला लावा, तिथं कठीणता राहत नाही. भक्तीची जोड कर्माला लावा, कर्माची बंधनं तुटतात. आणि आणखीच खोल सांगू का, ज्ञानाने म्हणाल तर तुम्हाला देवापाशी जावं लागल, कर्माने म्हणाल तर तुम्हाला देवापाशी जावं लागल, योगाने म्हणाल तर तुम्हाला देवापाशी जावं लागल. आणि भक्ती हा असा मार्ग आहे, साक्षात जगाचा मालक तुमच्या घरी आल्याशिवाय राहणार नाही. ताकद भक्तीची आहे. हेच थोर भक्ती आवडती देवा, संकल्पावी माया संसाराची.
संकल्पावी माया संसार
भक्ती हा असा मार्ग आहे जो तुम्हा आम्हाला देवापाशी पोहोचवतो. बर, भक्ती म्हणाल तर महाराज शास्त्राने भक्तीचं नऊ प्रकार सांगितलं. किती किती प्रकार आहेत भक्तीचं? नऊ. नवविधा काय बोलल्या ज्या भक्ती द्यावे माझ्या हाती संतजन. शास्त्रानं भक्तीचं नऊ प्रकार सांगितलं. बर महाराज, नऊ प्रकार एवढा आम्हाला काही ध्यानात राहणार नाही, सोपा प्रकार त्यातला सांगा. सोपा प्रकार सांगितला, नाम संकीर्तन साधन पै सोपे
सोपे
सोपे जळत जन्मांतरीचे.
जळतील पापे काल परवाची.
जन्मांतरीची
काल परवाची नाही, जळतील पापे. एका जन्माची नाही, जन्मांतरीची पाप जाळण्याची ताकद या नामामध्ये आहे. नाम संकीर्तन साधन पै सोपे, सोपं साधन कुठलं असेल तर नाम.